पुण्यातील वैष्णवी हगवणे हे प्रकरण ताजं असताना याच्यापेक्षा भयंकर घटना घडली आहे. सासरच्या लोकांनी छळ करून आपल्या सुनेची हत्या केली आणि नंतर तिच्यासोबत एवढं भयंकर कृत्य केलं, ते पाहून सगळ्यांनाच थरकाप उडाला. फिरोजाबादमधील 22 वर्षीय तनू राजपूतचं लग्न 2 वर्षांपूर्वी झालं होतं. येथीलच अरुणसोबत तिचं लग्न झालं. अरुण हा वडिलांच्याच दुकानात काम करत होता. लग्नाच्या काही काळानंतर पती पत्नीमध्ये वाद सुरू झाला. भांडण झालं की तनू माहेरी निघून जायची. सासरच्या लोकांनी 23 एप्रिलला महिलेच्या माहेरी फोन करून सांगितलं की तुमची मुलगी घर सोडून निघून गेली आहे. मात्र घरच्यांना विश्वासच बसत नव्हता. पोलिसांनी तपासकार्य सुरुवात केली. मात्र सासरच्याच लोकांनी 2 महिन्यांपूर्वी तिची हत्या करून मृतदेह घरासमोरच पुरला होता. गल्लीत शौचालयाच्या टँकीसाठी खडलेला खोल खड्ड्यामध्ये तिचा मृतदेह पुरला. महिलेच्या कुटुंबियांनी सासरच्या मंडळींवर संशय होता. मात्र ज्यावेळेस पोलिसांना काही शक आला, त्यावेळेस चौकशी करायला त्यांनी सुरुवात केली. गल्लीतील काही लोकांनी सांगितलं की 2 महिन्यांपूर्वी त्यांनी शौचालयासाठी खड्डेलेला खोल खड्डा रात्रीच अचानकच बुजवला आहे. पोलिसांना शक आल्यानंतर पोलिसांनी पण आरोपीची कसून चौकशी करायला सुरुवात केली. घरासमोर शौचालयासाठी खड्डेलेला खोल खड्डा ज्यावेळेस त्यांनी उकरून पाहिला, त्यावेळेस त्यांचा पण थरकाप उडाला. तनू हिचा मृतदेह त्यात आढळला. सडलेल्या अवस्थेत तनू हिचा मृतदेह आढळल्यामुळे सगळेच अगदीच भयभीत झाले. पोलिसांनी मेन आरोपी, तिचा पती, सासरा, सासू, दीर ह्यांच्या मुसक्या आवळल्या. फिरोजाबादमधील रोशनी नगरमध्ये ही घटना घडली आहे. या घटनेने परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली आहे. तर पोलिसांनी आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी ह्यासाठी प्रयत्न करू असं सांगितलं आहे. तुम्हाला काय वाटतं ह्या घटनेविषयी आम्हाला नक्की कळवा. सासरच्या लोकांनी छळ करून तिची हत्या केली असे आरोप होत आहेत.